हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे संतांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो याला ऐतिहासिक वारसा लागलेला असून या महाराष्ट्रामध्ये मा अशा घटना ह्या वारंवार घडत असतात बदलापूरची घटना ही तेरा ऑक्टोबरला तेरा ऑगस्टला घडलेली आहे तेरा ऑगस्टला घडलेली घटना असून पोक्सा अंतर्गत त्याचे ताबडतोब गुन्हा दाखल करायला पाहिजे होता पण बारा तास उचलून गेले तरी पण तिथे गुन्हा दाखल झालेला नाही आणि नव्हतं अडण झालेली नव्हती मुलीच्या आई वडिलांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून सुद्धा पोलीस प्रशासनाने सुद्धा कुठलीही दखल घेतलेली नाही आहे आमचा या घटनेला जाहीर निषेध आहे आणि नव्या आम्हाला पाशीदारी पाहिजे अशी या मागणी करता आम्ही निवड तालुक्यातील समान महिला प्रतिनिधी या ठिकाणी आले ना घडत असतात तर तुम्ही महिलेला पंधराशे रुपये देता आणि तुम्ही लाडकी बहीण म्हणता एकीकडे तुम्ही लाडकी बहीण करता महिलेला पंधराशे रुपये देऊन आणि तुमच्या भाषेची अवस्था अशी होते त्याच्यावर कुठल्याही प्रकारे तुम्ही कठोर कारवाई करत नाही त्या शाळेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पोलीस प्रशासनाला दम दिला आणि सांगितलं गुन्हा मिळून करू नका मग माझी पोलीस प्रशासनाला सुद्धा एवढीच विनंती आहे की आपण कायद्याचे रक्षक आहोत सुरक्षा देण्याचं काम हे तुमचं आहे या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी जाहीर निषेध करणार आहे आणि या सरकारचा या राज्याचे गृहमंत्री यांनी सुद्धा ताबडतोब अशा ज्या घटना घडतात त्या इथे कारवाईचं पाऊल उचललं पाहिजे तर हे नामर्थ सरकार आहे या सरकारचा सुद्धा मी जाहीर निषेध करते आणि या ज्या नराधमाने हे कृत्य के केलेलं आहे या नराधमाला फाशी झाली पाहिजे अशी मागणी करण्यासाठी आम्ही तुम्हाला महिला इथे आलेल्या आहेत आणि नाराज आम्हाला पाशी झालीच पाहिजे कायदे जर कठोर केले नाही तर असे गुन्हे वारंवार घडत राहतील आणि त्यांना पाठीशी घालणारे लोक आहेत यांना सुद्धा जनतेने दाखवून देण्याची वेळ आहे कारण ज्यांना आपण लोकप्रतिनिधी म्हणतो यांचे वक्तव्य कालपासून आपण का पाहतो तर अतिशय लज्जास्पद यांची वक्तव्य आहेत यांना लाजा वाटल्या पाहिजेत की तुम्ही पंधराशे रुपये देता आणि राख्या बांधून घेता दोन्ही हाताला ही फक्त तुमची स्टंड आहे फोटो काढण्यापुरतं तुम्ही करताय हे आम्हाला एवढ्या बहिणी आहेत आणि एवढ्याने राख्या बांधल्या लाज वाटली पाहिजे तुम्हाला लोकप्रतिनिधींना सुद्धा त्या ठिकाणी काल हे काही लोकप्रतिनिधी हजर नव्हता याचा अतिशय आम्हाला खेद वाटतो फक्त तुम्ही म्हणता की आम्ही पंधराशे रुपये दिले आणि आमचं वचन पूर्ण केली म्हणून आम्ही मोठमोठ्या सभा घेतो तर ही जनता त्यांना दाखवून देणार आहे की आमच्या महिला लाचार नाहीये आमची महिला सक्षम आहे आणि ती सुरक्षित राहिली पाहिजे याच्यासाठी स्वतः आमची महिला लढणार आहे आणि रस्त्यावर उतरणार आहे काल बदलापूरमध्ये जी घटना घडली आणि त्या बदलापूरच्या घटनेला आंदोलक जे जमले सर्वांनाच मुली आहेत आई आहे बहीण आहे आणि महाराज महाराजांनी सांगितलेलंच आहे की प्रत्येक महिलेला आपण आदर केला पाहिजे महाराष्ट्रातील महिलेला एक एकवी समजतो आपण पण त्या ठिकाणी पोलिसांना लोट लाठीचार्ज करण्याचे आदेश दिलेले आहेत त्या घटनेने आम्हाला अधिकार दिला या अधिकाराचा आम्ही वापर करायचा नाही का रस्त्यावर उतरायचा नाही का आमची सुरक्षा तुम्ही कधी करणार आहात कायदे कठोर करणार आहात की नाही आज पोलीस प्रशासनाने सकाळी मला कॉन्टॅक्ट केलं त्यांनी म्हणून आमचं हे छोट्या याच्याने आंदोलन झालेलं आहे मोर्चा काढला निषेध केला पण पुढे आम्ही मोर्चा किती संख्येने असेल या संख्येचा आम्ही अंदाज देणार नाही आणि अशी काही घटना जर घडली तर मग तुमचा कोणीही आम्हाला सांगायला येऊ शकत नाही की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो